कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील अध्यापक विद्यालय भरणे येथील एकोणीसशे शहाण्णव ते अठ्ठ्याण्णवची संपूर्ण कॉलेजच्या बॅचच्या स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम पितांबरी फार्म साकलोली या ठिकाणी संपन्न झाला. कॉलेज शालेय जीवनाच्या गोड आठवणी पुन्हा ताज्या करणारा पन्नाशीच्या काठावर पोहोचलेल्या जुन्या मित्रांचा पुनर्मिलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हे एक अतूट बंधन आणि गोड गोष्टींचा अनुभवण्याचं ठिकाण बनलं. राज्यभरातून विविध जिल्ह्यातून विद्यार्थी आले होते. मराठवाडा, विदर्भ, खानदेश, धुळे, नाशिक, जळगाव, बीड, अहमदनगर, पुणे, बार्शी, सोलापूर, सांगोला, बेळगाव, सिंधुदुर्ग, ठाणे, देवगड, राजापूर, लांजा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि खेड अशा विविध ठिकाणाहून काही जण एक ते दोन दिवसांचा प्रवास करून कार्यक्रमस्थळी दाखल झाले. सव्वीस वर्षांच्या अंतरानं झालेल्या भेटीमुळे पुन्हा जुन्या आठवणी ताज्या झाल्या. यावेळी अशोक गिरवले यांची एम पी एस सी परीक्षेत प्रथम येऊन लातूर विभागात उपायुक्त म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच अनेक त्याचप्रमाणे पोपट पाटील केंद्रप्रमुख म्हणून निवड झाली, त्यांचा सन्मान करण्यात आला. खेडमधून विजय पालकर, संतोष चव्हाण, चंद्रकांत खेडेकर, भगवती उतेकर, भिकू जानकर, गोपीनाथ पवार, दापोलीमधून संतोष येळकर, अशरफ आंजर्लेकर, मुंबईमधून हेमंत तांबट, पुणे येथून दीपक जगताप यांनी सर्वांबरोबर समन्वय साधून उत्तम काम केल्याबद्दल त्यांचा देखील सत्कार करण्यात आला.